नमस्कार ताईंनो, आज आपण डुबुक वड्यांची भाजी बघतोय, परंतु डुबुक वडे मी तळून घेतलेले आहेत. त्यासाठी मी सुरुवातीला लोखंडाच्या तव्यात लांब कापलेला कांदा भाजायला घेतला. आपला कांदा भाजला जातो तोपर्यंत मी एका छोट्या भांड्यात माझ्या अंदाजानुसार बेसन पीठ घेतले, बघू शकता. आता त्यात मी थोडे जिरे, लाल चटणी, हळद व चवीपुरते मीठ टाकून व वरून थोडीशी कोथिंबीर टाकून पाण्याने छानपैकी पीठ भिजवून घेतले. आपण भजींना भिजतो त्यापेक्षा जास्त पातळही नाही व घट्टही नाही. बघू शकता आपले पीठ भिजवून झाले. आता इकडे तव्यावर आपला कांदा छानपैकी भाजला गेला. आता त्यात मी किसलेले खोबरे टाकते आहे व ते देखील मी छानपैकी भाजून घेणार आहे. आता खोबरे व कांदे दोन्हीही छानपैकी भाजले गेले. आता मी मिक्सरच्या भांड्यात आपला कांदा व खोबरं याचा मसाला दळायला घेते. त्यात मी अद्रक व लसूण कांडलेला तोही देखील टाकते. त्यातच मी काळा मसाला 2 चमच, लाल चटणी 1 चमच व परत दुसरा काळा मसाला 1 चमच टाकून हा छानपैकी दळून घेणार आहे. इकडे मी तव्यावर 2 चमच बाजरीचे पीठ व त्यातच समप्रमाणात बेसन पीठ 2 चमच भाजून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला भाजी पातळ झाल्यास त्यात आळणसाठी हे पीठ कामात येईल. बघू शकता, हे आळण वापरल्याने भाजीला खूप छान चव येते. आता आपले पीठ भाजून होत आहे, बघू शकता. खूप जास्त जाळायचेही नाही, त्यामुळे भाजी कडवट लागते. आता कढईत तेल भाजायला गरम करायला ठेवले मी. त्यातच मी आपल्या डुबुकवड्यांचे पीठ जे आपण भिजवलेले होते त्याच्या डुबुकवड्या काढून घेते. ह्या खूप जास्त तळायच्या नाही, थोड्या कच्च्या पक्क्याच तळायच्या. बघू शकता, माझा एक बॅच तळला गेला. आता परत दुसरा बॅच मी टाकला, ते सुद्धा मी छानपैकी तळून घेतले. काहींना भाजीमध्ये सोडलेल्या त्या डुबुकवड्या आवडत नाही, माझ्या घरी देखील आवडत नाही, म्हणून मी अशा प्रकारे करते. आता त्याच तेलात मी आपला खोबरे व कांद्याचा जो मसाला होता तो टाकला, तो छानपैकी तेलात परतून घेतला. आता त्याला तेल सुटेपर्यंत भाजल्यानंतर त्यात मी थोडी हळद वरून टाकणार आहे. आता परत मी हा मसाला तेलात छानपैकी परतून घेतला. आता त्यात मी कपभर गरम पाणी टाकले व परत तेलात छानपैकी परतल्यानंतर बघू शकता आपल्या मसाल्याला छानपैकी तेल सुटले आहे. आता त्यात मी माझ्या अंदाजानुसार गरम पाणी ॲड करते.
बघू शकता. आता त्यात मी वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीपुरते मीठ टाकून परत भाजी बघते की व्यवस्थित झाली. आता भाजीत मी उकळी आल्यानंतर आपण तळलेले डुबूक वडे सोडले. परत भाजीला उकळी येऊ दिली व त्यात आपण तयार केलेले आळण, त्यात मी थोडे पाणी टाकले व व्यवस्थित घोटून घेतल्यानंतर आता ते मी भाजीत सोडले. आता छानपैकी चाळून घेतले. बघू शकता आपल्या भाजीला आता छानपैकी कलर व जास्त पातळपणा देखील येणार नाही. तयार आहे आपली भाजी. तुम्ही देखील.